ज गा द ब.
हा, नाही. राजवीर सांग, कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल?
पहिला अक्षर
पहिल्यापासून.
सा द
वली.
चंदा मामा.
हा.
द गा बाज.
हा, व्हेरी गुड. बस सीधा. बघा, कोणता कोणता शब्द तयार होतो? दगा.
दगाबाज.
आता बोलू नका, 2 मिनिटं थांबा. दगा बाज. बघा, हे द कुठे द, हे द, गा आणि बा आणि जा, है ना? दगाबाज, दगाबाज नावाचा शब्द तयार होतो, बरोबर है ना? अर्थपूर्ण शब्द येते. काय? अर्थपूर्ण शब्द है ना? दगाबाज म्हणजे काय? विश्वासघातकी, है ना? ज्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवता येत नाही, विश्वासघातकी. जो विश्वासघात करतो त्याला दगाबाज म्हणतात, बरोबर? मग आता काय प्रश्न काय केलाय आपल्याला? खालील पर्यायातील अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द. तर आपण अर्थपूर्ण शब्द तयार केला दगाबाज, बरोबर? या पर्यायांची मदत घेऊन, बरोबर? मग नंतर काय करायचं आपल्याला? शब्द उलट क्रमाने लिहिल्यास पहिले अक्षर कोणते येईल? पहिले अक्षर कोणते येईल? तर मग पहिल्यांदा काय करायचं आपल्याला? हा सांग आरोही.
ज
हा
बा गा द.
हा, तर आपल्याला काय करायचं आता? हे शब्द उलट लिहायचा आहे. म्हणजे काय बघा, ज बा
उलट. द.
गा आणि द, बरोबर? आता बघा, पहिला शब्द, पहिला अक्षर होतं द गा बा ज, अर्थपूर्ण शब्दाचा.
हे बिलाल बजा मत, बजा मत,
त्यांनी सांगितलं आपल्याला उलट क्रमाने लिहा आणि त्याच्यातला आपल्याला पहिला, त्याच्यातलं पहिला अक्षर सांगायचंय. मग त्याच्यातलं पहिलं अक्षर कोणतं रे?
बजा मत.
ज.
हे सारा कोणा नीट वाटतं.
कोणतं आहे? ज. मग ज हे कुठल्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 मध्ये उत्तर आहे आपलं ज. कळालं? ओके, बंद कर.